हुंबरळी भूस्खलनग्रस्तांचे पंधरा ऑगस्ट रोजीच बेमुदत आमरण उपोषण. जिल्हा व तालुका प्रशासनाने केलेल्या अन्यायाविरोधात हुंबरळी भूस्खलनग्रस्तांचे उपोषण. यावेळी पाटण तहसीलदार यांनी आंदोलकांची भेट घेतली. त्यावेळी आंदोलकांनी पूर्ण पुनर्वसन करण्याची मागणी केली.
दोन हजार एकवीस साली आमच्या गावामध्ये भूस्खलन झालं. त्यामध्ये एक महिलेचा मृत्यू, दोन घरं जमीनदोस्त आणि बहुतांश घरांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला नुकसान भरपाई मिळाली, पण गेले तीन वर्ष आम्ही आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन करावं अशी आम्ही मागणी करतो आहे, परंतु त्याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं आहे अशी आमची भावना झालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही ह्याच्या खोलात जाण्याचा प्रयत्न करून आम्ही शासन दरबारी की जिल्हाधिकारी कार्यालयाकडून हे कागदपत्र जी जमा केली, त्यामध्ये आमचं गाव दहा अकरा दोन हजार एकवीसला जे शासनाचा आदेश निघाला आहे त्याच्यामध्ये पूर्णतः पुनर्वसनाच्या यादीत आमचं गाव आहे. मग आमचं गाव पूर्णतः पुनर्वसनाच्या यादीत कायमस्वरूपी पुनर्वसन व्हावं असं असताना आमच्या गावातली केवळ पाच घरं घेतलेली आहेत आणि आमच्या गावाच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार शासनाने केला. आम्ही त्यानंतर गेले तीन वर्ष शासनाकडं अनेक अर्ज विनंत्या समक्ष भेटून सुद्धा आम्ही मागणी केली, परंतु आमच्या अर्जाला केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न ह्या प्रशासनानं केल्यामुळं त्याच्या उद्वेगानं आम्ही आज उपोषण करण्याचा निर्णय घेतला. आणि सकाळी पंधरा ऑगस्टचं ध्वजारोहण करून आम्ही सर्व ग्रामस्थ आम्ही इथं उपोषणाला आज भूस्खलन झालं त्या ठिकाणीच बसलो. आज दुपारी प्रांताधिकारी टोंपे साहेब आणि तहसीलदार गुरवसाहेब आले आणि आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला विनंती केली की आपण एक आठ दहा दिवस हे उपोषण स्थगित करावं. तर आम्ही त्यांच्याकडनं लेखी स्वरूपाची मागणी केली की आमचं की ज्या दहा अकरा दोन हजार एकवीसला शेखर सिंह साहेबांचं जे पत्र आहे आणि शासनाचा जी आर आहे दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा बावीसचा, त्यानुसार आम्हाला पुन्हा कायमस्वरूपी पुनर्वसनाच्या यादीमध्ये तुम्ही घ्यावं आणि त्या प्रकारची आम्हाला तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना इथं घेऊन या किंवा आमची बैठक लावा अशा प्रकारची आम्ही मागणी केली. मग त्यांनी त्या आम्ही त्या प्रकारचं तुम्ही आम्हाला लेखी पत्र द्या तरच आम्ही उपोषण स्थगित करण्याचा गाव सगळे ग्रामस्थ एकत्र बसून निर्णय घेऊ. त्यानुसार आम्ही निर्णय घेतला. ते पत्र द्यायच्या तयारीत आहेत आणि आठ दिवसात जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर बैठक लावून आमचं म्हणणं त्या बैठकीसुद्धा ह्या निर्णयावरच आम्ही कायम राहणार की जिथं तुम्ही शासनाचा शासन आदेश काढला, त्या आदेशात आमचं गाव कायमस्वरूपी पुनर्वसनाच्या यादीत असताना तुम्ही ते डावललं, ते आमच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाच्या यादीत घ्या. जी एस आयचा नवीन अहवाल येईल, दीड महिना थांबा, दोन महिना, ते आम्हाला थांबायला तयार नाही. त्यांनी ती विनंती मान्य केली. जिल्हाधिकारी साहेबांसमोर आम्ही बैठक लावू आणि त्या बैठकीत आपण हा विषय मांडा आणि तो मान्य करून घेण्याचा आपण प्रयत्न करू,
तहसीलदार यांच्या आश्वासनानंतर आठ दिवस हे उपोषण स्थगित केले असून जर आठ दिवसात योग्य निर्णय घेतला नाही तर कोयना धरणात जलसमाधी घेऊ असे आंदोलक बोलले.
अशा पद्धतीने आश्वासन दिलं. त्यांचं लेखी पत्र आल्यानंतरच आम्ही हे उपोषण मागं घेत नाही, आम्ही स्थगित करतोय. आठ दिवसासाठी, दहा दिवसासाठी किंवा महिनाभरासाठी आम्ही स्थगित करतोय आणि त्याच्यानंतर आम्ही पूर्णपणाने, मगाशी ते पोलीस विभागाचे सुद्धा अधिकारी होते, आम्ही पूर्णपणाने नंतर जलसमाधी किंवा एखाद्या मोठ्या ओढ्यामध्ये आम्ही सगळे ग्रामस्थ एकत्र बसून आंदोलन करणार आहे असा आम्ही निर्णय घेतला आहे. जर आमच्या याच्यावर निर्णय झाला नाही रास्त मागणीवर, एवढंच आमचं.
अशाच काही नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.